केली. मला टीका करू वाटत नव्हतं, पण इतकी बोलल्यानंतर मला बी थोडंसं काहीतरी बोलावं वाटतंय. पत्रकारांना विनंती करतो, मी आतापर्यंत बोललो नाही, पण थोडंसं बोलावं वाटतंय, कारण आता ह्याच्यानंतर बोलायचं बंद होणार आहे. आता ही एक टीम जी आहे ती खरे साहेबांची जी टीम आहे ना, ही दलालांची टीम आहे. तुम्हाला थोडक्यात सांगतो, भ्रष्टाचारांची टीम आहे, दलालाची टीम आहे, अठरा सीट दाखल करणारी टीम आहे. भ्रष्टाचारी अशा पद्धतीने करतात. तुम्हाला सांगतो, सर्वात ज्येष्ठ नेते काका साठे या व्यक्तीने वयाच्या चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वयामध्ये ह्या टोळीबरोबर संगनमत करून टोळीचा प्रमुख झाले, टोळीचा प्रमुख झाले. मला अशी माहिती मिळाली, मला नक्की माहिती नाही, परंतु बारामतीला जाऊन काहीतरी जुनी माणसं मनाची चुकल्यानंतर चुकल्यानंतर पहिलं प-, फेटा ठेवायची, काय माझं चुकलं तर मला माफ करा, परंतु मिटवून घ्या. त्या पद्धतीने त्यांनी स्वतःची टोपी ठेवली म्हणतात पवार साहेबांच्या पायापाशी. माझं ही शेवटची निवडणूक आहे, माझी प-, प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, ही उमेदवारी बदलावी लागेल. आता काकाला जाऊन विचारलं पाहिजे कोणती प्रतिष्ठा पणाला लागली होती, का उमेदवारी बदलावी लागली. एक तरुण I T मध्ये I T शिक्षण घेतलेली मुलगी, जी मुलगी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, तिला या मतदारसंघाचा अनुभव होता. दोन हजार एकोणीसला त्याचे वडील जेलमध्ये असताना तिने काम केलं होतं, चांगल्या प्रकारे प्रचाराचे धुरा राबवले होते. त्या मुलीची उमेदवारी कट करून या नवीन उमेदवाराला उमेदवारी देण्याचं कारण काय हे पहिलं विचारलं पाहिजे. त्याच्यानंतर त्या व्यक्तीने शरद सुतमिल ही नानज आणि वडाळ्याच्या मध्ये सेंटरवरती मालक आहे, ह्यांच्या जमिनीवरती बोजे चालले, ह्यांना कधी बी अटक होऊ शकते मालक. सगळा कधीही सुतमिल चालू झालेली नाही, यांनी सगळे डायरेक्टर लोकांनी पैसा लंपास करून टाकलाय. मलाच म्हणले काय बी करा पण तेवढं मिटवा. आम्ही बी मालक आतापर्यंत नेलं मिटवत. आता ज्येष्ठ नेते तुम्ही सांगितले त्यांचं ऐकत जावा, आम्ही बी ऐकत गेलो, पण आम्हाला काय माहिती मागचा दुसरा दरवाजा काय कुठल्या प्रतीचा आहे तो. गेलो आम्ही पुढच्या दरवाज्याने जात होतो, कामं सांगत होतो, करत होतो, जे ऐकत होतो. ती शरद सुतमिलचं त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या नावावरती पैसे खाण्याचं काम ह्या लोकांनी केलं. त्याच्यानंतर दुसरे पत्रा शेड उमेश पाटील, ती शेडच आहे काहीतरी वरती पत्रा आहे ना, टोप टोप, ज्याच्या डोक्यावर केसच नाहीत गुरुजी त्याला काय बोलायचं आपण. मालक तुम्हाला मी सांगतो, दोन हजार एकोणीसची आठवण मी सांगू नये, परंतु ही जास्त बोलायला लागल्यात. मालक दोन हजार एकोणीसला त्यांचे वडील वारले होते. मी चौथ्या दिवशी त्यांच्या माझ्या एक त्यावेळेस मी युवकमध्ये काम करत होतो, राजेंद्र कोरेकर आणि मी दोघं जण जाऊन त्यांचं सांत्वनच्या भेटीला गेलो होतो. माझ्याबरोबर माझे डायरेक्टर आमचे मित्र होते कारखान्याचे बा-, अनिल दादा बागल. आम्ही गेलो, मालक चहा प्यायच्या अगोदर तर सेपरेट खोलीतच घेऊन गेले मला.
वडील वारले होते, वडिलांसाठी भेटायला आलतो, ते राहिलं बाजूला. मला म्हणले आपल्याला महत्वाचं बोलायचं गेले. महत्वाचं बोलायचं काय? बरं आता मोहोळचं असं असं आहे, मालकांची एक टीम आहे, वीस पंचवीस जण आम्ही, कोर कमिटी आमची. त्या कोर कमिटीमध्ये उमेदवारी ठरती आणि ती उमेदवारी ठरण्यासाठी आम्हाला नावं सांगावं लागतात मालकांना, आणि आम्ही जे नाव सांगतो ते मालक फायनल करतात. यासाठी पंचवीस जणांची आमची कोर कमिटी आहे. चांगली गोष्ट आहे म्हटलं, आनंद आहे त्या कोर कमिटीत तुम्ही आहात म्हटलं, माझी उमेदवारी नक्की फायनल होईल म्हटलं. ते म्हणले तसं नाही, मी खोटं बोलत नाही, अनगर सिद्ध नागनाथाच्या शपथ सांगतोय. मला म्हणले बळीराम काका साठे, रमेश बारसकर, मानाजी माने आणि मला आणि अजून तीन चार जणांना तुम्हाला अगोदर पैसे द्यावे लागतील. म्हणजे जे आता म्हणता ना तुम्ही ॲडव्हान्स इसार पावती, ती खरं आहे बरं का. मला म्हणले अगोदर ॲडव्हान्स द्यावा लागेल आणि ॲडव्हान्स दिल्यानंतरच आम्ही नावं सांगू आणि त्याच्यानंतर मालक उमेदवारी फायनल करणार. मी आज शेवटच्या दिवशी बोलतोय कारण यांचं एवढं तोंड सुटलंय, तुम्हाला खोटं सांगत नाही. मग मी त्यांना म्हणलं राज असं करा, मला आधी उमेदवारी मिळू द्या, मग तुम्हाला मी काय द्यायचं ते देतो म्हणलं. नाही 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 म्हणले, उमेदवारी मिळवण्यासाठी द्यावं लागतील मला. मी म्हणलं माझ्याकडे एक रुपया मी देऊ शकत नाही, माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत. मी एक रिझर्वेशनमधला कॅन्डिडेट आहे, मला पक्षाने उमेदवारी दिली तर मी इलेक्शन लढवील, नाही तर परत काय असेल ते चार पैसे खर्च करीन. त्याच्यानंतर त्यांनी मान्य सापडल्यावर हा राजू खरे त्यांना एक ठेकेदार सापडला दलाल रूपातला, ती त्याचा कसा मेहुणा ती विचारून घ्या की. ती म्हणतोय अनिल गायकवाडांना माझा अनिल गायकवाडाचा मेहुणा आहे. भारत तुम्हाला माहिती आहे ती कसा मेहुणा आहे ती. आम्ही एक पातळी सोडून बोलत नाही, पण त्यांनी पातळी सोडलेली आहे. त्यांना एक तुम्ही विचारा की अनिल गायकवाड जे आता एम एस आर डी सीचे ते संचालक काहीतरी आहेत, ते मेहुणे म्हणतात, पण मी माहिती घेतली त्यांची बायको दुसऱ्याच ठिकाणची आहे. मग काहीतरी वेगळंच आहे. मग हा मेहुणा कुठून झाला याचं पत्रक मीडियावाल्यांनी विचारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हा सापडला मालक, त्याच्याकडून पैसे घेतले, रोडवरनी सगळे बॅनर लावले. तुम्ही सोलापूरला पवार साहेबांचा कार्यक्रम घेतला त्यावेळेस गाडीसाठी पैसे घेतले, ॲडव्हान्स घेतला, सगळ्यांनी नाव सांगायला लागले राजू खरे राजू खरे. मालक म्हणले कुठला खरा खोटा, मी काय उमेदवारी देत नाही म्हणले. पवार साहेबांनी बी असंच हाकलून दिलं. मग अजून आमच्या एका आताच्या मंत्र्याकडे गेले, त्या मंत्र्याचा परत मला तिथल्या मित्राचा फोन आला, हा हा माणूस ह्याला घेऊन आलता, म्हणजे टकल्या माणूस एक खऱ्या खोट्याला घेऊन आलता.
पण हे ह्याची प्रक्रिया म्हणजे हा दलालच आहे. अहो, स्वतःची बायकोला निलंबित करण्यापर्यंत हा माणूस गेलाय. या माणसाने खोटे बनवून ऑर्डर वगैरे सगळ्या काढून त्याच्यावरती राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना तुम्ही विचारू शकता, निलंबित केलं. नसीब ह्याचा अजितदादा पवार साहेब तिथं मंत्रालयात होतो म्हणून वाचलाय, पण आता त्याला कुठं माहिती आहे की दादाला सोडून गेलाय. आणि सोडून गेलेल्या माणसानंतर दादाचं काय असतंय ती तुम्हाला नंतर कळेल येणाऱ्या दिवसामध्ये. दादाने त्याला घंटान कुत्रं दोन गोष्टी केल्यात. त्याला त्याला गाडी खालचा कुत्रा एक केलाय आणि दुसऱ्या मंदिरातला घंटा वाजवत बस म्हणलेत. आता ह्याच्या पुढे जाऊन त्याची अवस्था आपल्याला करायची, त्यामुळे ती एक दुसऱ्या कमिटीत सदस्य आहे. नंतरचे विजय डोंगरे हमेशा टीका करत असतात. या डोंगरेंनी त्यांना ज्या जो जो शेतकरी त्यांना मानत होता, जो जो शेतकरी त्यांचा विश्वास होत होता, त्यांच्यावरती, त्यांच्या वडिलांवरती, त्या सर्व शेतकऱ्याची जमीन त्यांच्या कारखान्यासाठी घाण ठेवलेली आहे, त्याच्यावरती कर्ज काढलेलं आहे. त्या व्यक्तींना जमिनीवरती कर्ज काढू शकत नाही, इतर डेव्हलपमेंटला कर्ज काढू शकत नाही. सर्वजण अडचणीत आलेत म्हणून म्हणतात असू दे, आम्ही इथंच राहतो, मतदान देतो तुम्हाला, पण उघड काय येता येत नाही. दोन शेतकऱ्यांनी तर आत्महत्या केल्यात. एक जण तर चिठ्ठी लिहिली, चिठ्ठी लिहून ठेवली, अशा अशा कारणामुळे मी आत्महत्या करत आहे. म्हणजे हे तीनशे दोनचे गुन्हे यांच्यावर दाखल होणं गरजेचं आहे. परंतु काय पाठीमागील कालावधी मालकांनी बरीच प्रकरणं सांभाळून नेले ती या, त्याच्यामुळे त्यांनाही जरा थोडंसं लाईफ मिळाली राजकारणामध्ये. पण येणाऱ्या कालावधीमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने आहेत. एवढंच नाही, हा गावचा इथला कोणतरी ती चरण चौरे ते गुंडापेक्षा बी वेगळा दिसतो. गुंड तरी मापात कपडे बिपडे चांगले घालतात, दाढी बिडी करून व्यवस्थित राहतात, पण एक अक्कल शून्य असं नेतृत्व या तुमच्या पेनूर गावाला मिळालेलं आहे. कुणावर टीका करायची, कशी टीका करायची, काय करायची. या व्यक्तीने मोहोळ पंढरपूर जो रस्ता आहे, इथं शासनाची सोळा एकर जागा आहे टोल नाक्यापाशी, त्याच्या बाजूला जागा घेऊन पत्रा सेट टाकून स्लॅबच्या रूमचं शासनाकडून पैसे घेतलेले आहेत. झाडं नसताना झाडं दाखवलेले आहेत. माझ्याकडे ती टोपशीटचं त्याचं सर्व कॅसेट माझ्याकडे आहे. आणि शासनाची जागा सुद्धा अतिक्रमण करून त्याचेही पैसे घेतलेले आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये व्याजासह पैसे भरावे लागतील, नाहीतर जेलमध्ये जायची त्यांनी तयारी ठेवायची, कारण तुम्ही यशवंत मानेचा नाद करायला लागला. यशवंत माने सांगितलं आता कोणतरी, हाय ठीक आहे, जोपर्यंत ठीक आहे तोपर्यंत ठीक आहे, पण आमची मालकाच्या वरची पातळी सोडून गेल्यानंतर आम्हाला बी थोडीफार काय आहे का नाहीच. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये त्याला जी त्यांनी मजा केली असेल पैसे घेऊन, ते पैसे त्याला परत भरावे लागतील, अशी मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो. आणि पेनूर गावातील किंवा परिसरातील कुठल्याही व्यक्तीला इथल्या नेत्यांनी दमबाजी केली, अडचण करायचा प्रयत्न केला, तर तुम्हाला खोटं सांगत रातच्या बारा वाजता मला फोन करायचा.
आजपर्यंत आपण सहनशीलतेने वागत होतो, पण बरेच शेतकरी असं सांगतात तू मिटिंगला जायचं नाही, तू मिटिंगला का गेला, दमबाजी करतात. अरे काय युपी बिहार आहे, हे महाराष्ट्र आहे. अशा पद्धतीचं स्टेटमेंट किंवा वर्तणूक चालून घेतली जाणार नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल. त्यामुळे कुणीही दबून राहू नका, भिवू नका. तो एक केस पडली की त्याला डायरेक्ट एम पी डीच आहे बघा, काहीच काळजी करू नका. हा नाही नाही आता सज्जन सज्जन आबा आहे तेवढा वेगळा विषय तो आबाचा, सज्जन आबा त्याचा बाप आहे, तो काय विशेष नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने येणाऱ्या योजना चांगल्या पद्धतीने चालवणं गरजेचं आहे, चांगल्या मंजूर करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचा उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार या नात्याने विनंती करतो, बॅलेट पेपरवरती तीन नंबरला माझं नाव आहे. जसं जयंत पाटलांनी सांगितलं, माझ्या पत्रकार बंधूंनी मला सांगितलं होतं, आले आले म्हणले मी माफी मागतो, तीन वाजलेत म्हणले, उशीर झाला. नंतर म्हणले मला परत तीन मिटिंग आहेत म्हणले, असं हात करू ना. परत म्हणले मोदी तीन वेळा पंतप्रधान झाले. नंतर म्हणले अजितदादा ह्या पंचवार्षिकमध्ये तीन वेळा उपमुख्यमंत्री झाले आणि तीन हजार कोटीचा निधी आणला म्हणले. आता मी पहिले सत्तावीसशे म्हणत होतो ना, तर साडेतीन हजार म्हणतोय, मी तीन कधीच म्हटलं नाही. पण मालकांचे चांगले मित्र ते जयंत पाटील साहेब आहेत, आम आम्ही त्यांच्या अध्यक्षतेखाली काम केलं. पवार साहेबांनी त्यांना सांगितलं असेल, जयंतराव तुम्ही जावा, एक चांगला आमदार तिथे येऊ द्या, नसले असली माणसं आणून काय उपयोग होणार नाही. असली माणसं आणल्यानंतर त्या एका आमदारावर दहा संघच, म्हणजे काय म्हणतो की आपण ती गाडी संघ नळ्याची जत्रा आणि एकाव एक फ्रीच्या एकाव दस फ्री, म्हणजे एक आमदार मागं दहा जण पुढं, ही अशी परिस्थिती राहणार आहे. तुम्ही बघा मंत्राचे फोटो, मालकाने खांद्यावर हात टाकून आम्ही दोघं बरोबर असतोय, ती तसं होत नाही. बसल्यानंतर ती उमेदवार मागं असतील, ती दहा पुढं असते ती. त्याच्यामुळं येणाऱ्या कालावधी या मतदारसंघाला वाचवायचं असेल, कामं करायची असतील, अहो हा पंधरा पंधरा वीस वीस कोटी रुपये द्यायला लागला तर तुमची कामं काय करणार आहे? एकतरी दलाल आहेत, पर्सेंट मास्तर आहे ती, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. येणाऱ्या कालावधीमध्ये अशाच पद्धतीने विकास करण्यासाठी प्रयत्न करू. आणि बॅलेटवरती तीन नंबरला माझं नाव आहे, मानेश्वर विठ्ठल, चिन्ह आहे घड्याळ, आणि घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून गेल्या वर्षीपेक्षा ज्यादा पेनूर मतदान द्यावं ही विनंती करतो.